पाहता क्षणीच तोंडाला पाणी येईल अशा रेसिपीज पाहणार आहे. तर ही आहे मेथी मिक्स दाल पुरी आणि त्याच्यासोबतच बटाट्याच्या भाजीची रेसिपी पाहणार आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला मेथीची भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. नंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि भाजी छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर आपण एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. जेवढी जास्त बारीक कट कराल तेवढी ही पुरी छान अशी फुगती. पण जर मेथीची भाजी जाडसर कट केली तर पुऱ्या जास्त फुगत नाहीत, त्यामुळं एकदम बारीक अशी ही मेथीची भाजी कट करून घ्यायची. नंतर आपण थोडीशी ही मेथीची भाजी तेलावर परतून घेणार आहे. एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मेथीची भाजी घालून घेतली. या पद्धतीने थोडीशी परतून घेतली म्हणजे याचा कडवटपणा निघून जातो. भाजी थंड करायला ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण ही डाळ भिजवून घेतलेली आहे, ती मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर या ठिकाणी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ एकत्र भिजत ठेवलेली आहे. पाच तास ही डाळ भिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो. जेवढी जास्त बारीक ही डाळ तुम्हाला वाटून घेता येईल तेवढी बारीक वाटून घ्यायची. एक इंच आलं आणि अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून घेतले. छान असं हे मिश्रण एकदम बारीक असं मिक्सरमधून वाटून आणलेले तुम्ही पाहू शकताय. नंतर चवीनुसार मीठ घातलेले, पाव चमचा हिंग, एक चमचा धने जिरे पूड. आता या ठिकाणी दोन चमचे तीळ घालून घ्यायचे. नंतर अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. आता आपण ही एक कप भरून मेथीची भाजी असेल ती फ्राय करून घेतलेली, ती घालून घेतली आणि दोन कप आपण गव्हाचं पीठ या ठिकाणी घालून घेणार आहे. हाताने छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एक मोठा चमचा तेल घालून घेणार आहे आणि छान असं हे पीठ हाताने घट्टसर गोळा असा मळून घ्यायचा आहे. पुरीचं कणिक कशी भिजवतो त्या पद्धतीने हा गोळा घट्ट मळून ठेवलेला आहे. पंधरा मिनिटासाठी पीठ भिजेपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. तर ही भाजी खूप छान लागते या पुरीबरोबर.
सुरुवातीला चार बटाटे धुवून घेतलेले, साल काढून घ्यायची. नंतर आपण उभ्या स्लाइसमध्ये हे बटाटे कट करून घेणार आहे. तुम्ही ही भाजी पोळीबरोबर भात वरण सोबत सुद्धा खाऊ शकताय. भात वरण बरोबर ही भाजी खूप छान लागते आणि मुलांना टिफिनला पण देऊ शकता. ही भाजी इतकी चविष्ट भाजी तयार होती. या पद्धतीने हे बटाटे कट करून झालेले आहेत. आता हे बटाटे आपण पाण्यामध्ये काढून घेणार आहे, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. छान हाताने बटाटे धुवून घ्यायचे. नंतर भाजी बनवण्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, चार लाल सुक्या मिरच्या, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता घातलेला आहे. जिरे छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजल्यानंतर बटाटे घालून घ्यायचे, म्हणजे जिऱ्याचा वास बटाट्याला छान लागतो. बटाटे घातल्यानंतर आपण हळद आणि चवीनुसार मीठ घातलेले. भाजी छान अशी मिक्स करून घेतली. झाकण ठेवून द्यायचे, चार मिनिटासाठी झाकण ठेवलेले. छान असा बटाटा शिजून द्यायचा आहे. वाफेवरच बटाटा शिजला पाहिजे, पाणी वगैरे घालायचं नाही. तर या पद्धतीने हा बटाटा शिजून तयार झालेला आहे. चेक करून पाहायचं आहे बटाटा शिजला आहे का नाही. बटाटा शिजल्यानंतरच आपण पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेले. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. छान बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. भाजी तयार झालेली आहे. तर पाहू शकता खूप सुंदर रंग येतो आणि चवही खूप छान लागते या बटाट्याची भाजीची. आता मेथी मिक्स दाल पुरी करूया. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले आहे. आता आपण पुरीसाठी जे पीठ भिजवलं होतं ते हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे. जर हाताला चिकटत असेल तर थोडा तेलाचा वापर करून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, नाहीतर हे पीठ सैलसर पडतं. आणि थोडा तेलाचा हात लावून छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर या पद्धतीने पुरी लाटून तयार झालेली आहे. तेल पण तापलेलं आहे आणि आपण ह्या तेलामध्ये एक एक करून सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. पुऱ्या तळत असताना गॅसची फ्लेम कमी जास्त करत करत पुऱ्या तळून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी तांबूस रंग येईपर्यंत ही पुरी तळून घ्यायची. तर या पद्धतीने ही पुरी तळून तयार झालेली आहे. पाहू शकताय खूप छान रंग पण येतो आणि चव पण खूप छान लागते या पुऱ्यांची.
दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत नुसती पुरी पण ही छान लागते, पण ही बटाट्याच्या भाजीबरोबर ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. अशा पद्धतीने ह्या सर्व पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. एकदम खरपूस अशा ह्या पुऱ्या तळ तळून घ्यायच्या. सर्व पुऱ्या तळून झाल्यानंतर डिशमध्ये काढून घेतल्यात. मेथी मिक्स दाल पुरीची रेसिपी आणि त्याच्यासोबतच बटाटा आणि हे लिंबाचं लोणचं असं भन्नाट चवीची ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.